नमस्कार, मी मंगेश भागवत साळवे, प्रभारी अधिकारी, अंभोरा पोलीस स्टेशन. मी अंभोरा पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या गावात किंवा आजूबाजूच्या परिसरात कोठेही अवैध धंदा चालू असेल, जसे की मटका, जुगार, अवैध दारू विक्री, गांजा विक्री, गुटखा विक्री, अशा प्रकारचा कोणताही अवैध धंदा आपल्या अ, निदर्शनास येत असेल तर त्याबाबत तात्काळ माहिती अंभोरा पोलिसांना कळवा. आपले नाव गोपनीय ठेवले जाईल. नवीन पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत साहेब यांनी दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार आपल्या हद्दीमध्ये कोठेही अवैध धंदा चालणार नाही याचे आपल्याला काटेकोरपणे पालन करायचे आहे. माझे नागरिकांना आव्हान आहे आणि विनंती पण आहे की आपल्या निदर्शनास असे कोणतेही अवैध धंदे येत असतील तर त्याबाबत तात्काळ माहिती पोलिसांना कळवा, जेणेकरून आपल्याला त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल. आणि आपले जर पोलिसांना सहकार्य असेल तर आपण नक्कीच हद्दीतील सर्व अवैध धंदे पूर्णतः बंद करू शकतो आणि जेणेकरून ज्या अ, अपघाताच्या घटना घडतात, त्यानंतर महिलांची छेड काढण्याच्या घटना घडतात किंवा अनेक कुटुंब आणि तरुण मुलं व्यसनांच्या आहारी जाऊन ज्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले ते टाळण्यास मदत होऊ शकते. म्हणून परत एकदा मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपल्याला जर अशी कोणतीही अवैध धंद्याची माहिती असेल तर त्याबाबत पोलिसांना माहिती कळवा. आपण त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करू आणि या मेसेजद्वारे अवैध धंदे करणाऱ्यांनाही मेसेज पोचवा की यापुढे आता अवैध धंदे करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, कठोरातली कठोर कारवाई केली जाईल. त्यामुळे सर्व अवैध धंदे बंद करणे आणि माणसाचे जीवन सुखकर करणे हेच आपले लक्ष असणार आहे. यात सर्वांनी सहकार्य करा. धन्यवाद.